आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर सिद्धेश्वर यात्रेला सुरुवात झाली असून 68 लिंगांना तैलाभिषेक करण्यासाठी सातही नंदीध्वज हिरेहब्बू वाड्यापासून निघाले. नंदीध्वज मिरवणूक सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आल्यानंतर सरकारी आहेर दिला जातो. त्या ठिकाणी सातही नंदीध्वज आल्यानंतर हिरेहब्बू आणि शेटे तेलाभिषेक घालून त्या लिंगाची विधिवत पूजा केली जाते. पुढे गर्भमंदिरात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या गद्दीस तेलाभिषेक घालून विधिवत पूजा केली जाते. पुढे हे नंदीध्वज सोलापुरातील सर्व 68 लिंगास प्रदक्षिणा घालून रात्री 11 वाजेपर्यंत हिरेहब्बू वाड्यात दाखल होणार आहेत.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामची यात्रा आजपासून सुरू आहे. तत्पूर्वी 10 तारखेला शेट्यांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक विधी सुरू झाला आहे. आज 12 तारखेला सकाळी हिरेहब्बू वाड्यात हिरेहब्बू देशमुख हस्ते यांच्या पूजा होऊन यात्रेस सुरुवात झाली. या आज एंडी म्हणजे आज तेलाभिषेक, त्याच्यानंतर उद्या अक्षताचा कार्यक्रम 13 तारीख, 14 तारखेला होमविधी, 15 तारखेला दारूकाम, 16 तारखेला कबडकळी, असा आजपासून 5 दिवसाचा धार्मिक कार्यक्रम सुरू झालेला आहे.
आजचं जे दिवसाचं महत्त्व असतं, नेमकं काय महत्त्व असतं?
आज म्हणजे आज हळदीचा कार्यक्रम. ही यात्रा म्हणजे सिद्धरामेश्वर लग्न सोहळा. या सिद्धरामेश्वराने स्वतःच्या योगदंडाने त्या सदाशी कुंभारकन्येशी लग्न केला, तसं आज हळदीचा कार्यक्रम सुरू आहे. उद्या अक्षता, परवाशी होम, असा एक धार्मिक कार्यक्रम त्यांनी आखून गेलेला आहे गेला 9,500 वर्षापासून. आणि त्यांनी आम्हाला जे सांगितले त्याप्रमाणेच आम्ही करत आलो.
68 लिंग जे स्थापन केले त्याला प्रदक्षिणा देखील जे ते घातले जाते.
आजपासून सुरू होतं आहे प्रदक्षिणा घालायला, आजपासून सुरू. मल्लिका आपल्या सिद्धेश्वर मंदिरात अमृतलिंगास तेलाभिषेक झाल्यानंतर मग तिथून नंदीध्वज त्या ठिकाणी सर्व मंदिरात तेलाभिषेक करून नंदीध्वज मार्गस्थ होतात 68 लिंगास.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.